संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे.
सोम्या आला की मी इकडं, इगो आला की मी इकडं.
लवकर लवकर सामना चालू करायचा आहे. निगडे गावचे ग्रामस्थ आणि मला वाटतं शिवसेनेच्या युवक आणि संघ उपस्थित आहेत, त्यांचे त्यांच्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
ए,
आमच्या गावचे ग्रामस्थ या मुलांना सहकार्य करत असतात. सुयश वैयक्तिक पहिल्या षटक घेऊन येतो आयुष. सामना लवकर लवकर चालू करायचा आहे, अंधार होण्याची शक्यता आहे. फायनलचा सामना आहे शिल्लक, त्यामुळं सहकार्य करायचं आहे कमिटीला. आजच्या पुढचा चेंडू आयुष आयुष मारा करतोय, ऑफ साईडला मारलेला चेंडू आहे, पण क्षेत्ररक्षण अतिशय चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण करतोय. तीन धावा काय रोखू शकत नाहीये. तीन धावांनी पर भर पडते. धाव संख्या झाली ती चौदा. भाई भाई आणि भाई चांगल्या प्रकारे फलंदाजी पाहायला मिळते ती वेगवेगळ्या संघाकडून. अजूनही सरळ आणि आम्हाला वाटतं हवेत मारला चेंडू सीमा रेषा सीमारेषा बाहेर जातोय सहा धावासाठी. शिवाजींचा छावा आणि याच्या भाईच्या बॅट मधून निघाल्या सहा धावा. अतिशय सुरेख असा षटकार पाहायला मिळतोय. संख्या झाली ती वीस. आयुषचा पुढचा चेंडू भाई याला, भाई आया तटवणार शंभर टक्के. आणि मला वाटतं हा एक तिथला धावा समाधान मला लागतोय. जर आयुषचा पुढचा चेंडू भाई याला, भाई अतिशय आक्रमक झालेला आहे. षटकार चौकारांची अतिशयबाजी करतोय, पुढे मारण्याचा प्रयत्न करतोय, ग्राउंड शॉट मारलेला आहे. अतिशय क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. स्मित कडून तरी दोन धावा काही रोखू शकत नाहीये. जय बजरंग निगडे या संघातील क्षेत्र. आयुषचा पुढचा चेंडू भाई याला बघा, उजव्या हाताने मारा करतोय, पाच सहा पॉईंट रन करतोय, लेग स्पिन करतोय तो आयुष. पुढे टाकलेला चेंडू आहे, परंतु एक धावाने दोन धावांसाठी मारलेले आहे आणि दोन धावाचे समाधान मानायला लागतंय. तो या चौकार या षटकार की बाद होतोय तो. अतिशय सुरेख अशी फलंदाजी पाहायला मिळते भाईकडून. आयुषचा पुढचा चेंडू भाई याला, शेवटचा चेंडू या षटकातील शेवटचा षटक आणि शेवटचा चेंडू ग्राउंड शॉट मारलेला आहे. दोन धावा निघणार हे भाईला निश्चित माहिती आहे. आणि मला वाटतं ह्या गच्या क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते ऋषिकेश कडून तीन धावा. मास्टर तो अमर उजव्या मारा करतोय, दहा बारा बॉलाचा रनअप घेतोय. मला वाटतं ऑफ स्पिन ऑफ स्पिनर दिसतोय तो भाई. पुढे टाकला चेंडू, भाई मारण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर आहे, तीन तीन चल.
सुमितने खाता तर खुललेला आहे, पण संघाचं खातं खुललं दोन धावांनी.
येऊ दे, येऊ दे, ए, येऊ दे.
तिसरी धाव घ्यायचा प्रयत्न करतोय, तिसरी धावी घेत यशस्वी होतोय
लागू दे, लागू दे. आजचा त्रास सहन करून घ्या.
फलंदाज.
semi final चा त्रास सहन करून घ्या.
तीन या चेंडूवरती तीन धावा करतोय तो सुमित.
लागू दे.
अतिशय चांगल्या चतुर्थाने
बरोबर आहे अमर. हे ते दोघं खेळतील बरोबर.
रनिंग घेते ती संघाच्या खेळाडू नोंद घ्यायची आहे.
युअर काढायचे.
भाईचा पुढचा चेंडू अमर याला हिटर हिटर म्हणावं लागेल आणि हा निश्चित हवेत मारणार. आणि मला वाटतं एक चेंडू जातोय, एक स्क्वेअर चेंडू जातोय.
थांब अभिषेक,
हा महाग पडणार आहे, कारण एक चेंडू महत्वाचा आहे, एक धाव निघाल तरी आपल्याला महत्वाचे आहे.
मारू दे.
थेंबे थेंबे तळे साचे असं म्हण आहे. त्या प्रकारे अमर प्रत्येक चेंडूवरती प्रहार करण्याचा मोठा फटके मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु थोडासा बीट होतोय.
मला माहीत आहे
यांच्या पट्ट्यात काही चेंडू येत नाहीये, त्याला चतुर्थाने चकवतोय तो भाई.
कशाला हिट करतोय काय माहित.
हा भाई हा गोलंदाज अतिशय बॅट्समनचं काम नसतं,
पाचशे लावले ना,
पाचशे आता दोन ला दोन,
चांगल्या चेंडूला सन्मान देणं हे इतकंच महत्वाचं असतं.
दोन ला दोन पाचशे.
पाचशे बोलल्या पाचशे पाचशे हजार
चतुर्थाने आणि हा चेंडू षटकार चार आणि अमरच्या बॅट मधून निघाले सहा धावा,
थांब अजून एक मारू दे, एक मारू दे. थांबा थांबा. अरे तुम्ही आणखी गप्पा मुंबईकर एवढं मारायला लावता तिथे आम्हाला.
पाचशेला दोन.
सहा धावा त्या अमर
पैसा बोलतो, पैसा बोलतो. अमर पाचशेला दोन.
डॉट गडवले आणि तिसऱ्या चेंडूवर प्रहार केला
थांबे मारू दे त्याला.
आवाज बसला बसू दे.
आणि यशस्वी होतो. त्याला जे पाहिजे होतं ते पाहिजे.
कुठल्या का आता दोन ला एक ठोक.
धावसंख्या झाली ती नऊ.
तो नवीन पण आपण मारतोय. अरे तो पण आपण मारतो.
मला वाटतं चार चेंडूंचा सामना झालेला आहे. पहिला षटक चालू आहे.
मग तुम्ही घाबरता.
पाहिजा पुढच्या चेंडू अमराला आणि अमर हा मोठा मारण्याचा प्रयत्न करतोय, परंतु एक धावांचं समाधान मला वाटतं भाई आणि अमर थोडस चकवून ठेवलंय.
मारला. जाऊ दे, चल चल, असू दे. दहा झाला, दहा झाला, एकोणीस पाहिजे.
भाई याचा अमराला ओ अमर काय करतो तो
अरे रे खतरनाक. ए, ए, बाहेर या, बाहेर या.
अतिशय सुरेख असा
पाचशे,
अमरच्या बॅटमधून अमर प्रत्येक चेंडूवरती प्रहार करतोय, परंतु यशस्वी होतोय तो.
अरे आरामात या. सोळा झाला, तेरा पाहिजे.
त्यांनी संघातील दुसऱ्यासाठी घेऊन येतोय तो.
तुला मारतोय हा लूज आहे,
तुम्ही ठोकतोय
लूज आहे बरोबर नको मारू चल.
एक्स वाय झेड आपल्या उजव्या हाताने मारा करतोय सुमित याला.
ठोकतोय.
सुमित उजव्या हातात फलंदाजी करणार. फुलटा चेंडू आहे, ग्राउंड शॉट मारलेला आहे.
शाबाश, असू दे. वेट करून मार, वेट करून मार, थांबू काय करू नकोस.
डिक्लेअर एक धाव, एक धावाची भर आणि बारा धावांची गरज आहे.
पाच बॉल बार झाला, दोन बॉल खेळायचे फक्त.
पाहूया सुमितचा पुढे चेंडू फटका मारायला बाबत मला वाटतं हा एक धाव.
अरे सेम जरा आतमध्ये घे, जरा आतमध्ये घे
हा जर एक डिक्लेअर धाव होती तर हा षटकार होता, परंतु
बॉल कसा होता बॅट कशाला इकडे अजून ग्राउंड.
सुमित,
हा गोलंदाज वेरळ जाणता राजा हा संघाचा पाहूया उजव्या हाताने मारा करणार आहे. निश्चितच सुमित मोठा फटका मारणार.
जरा आतच घे.
मला वाटतं त्यांनी स्ट्राईक अमरला दिली तर अतिशय उत्तम आहे. आणि हा मला त्याच्या साईडला दोन धावतरी कुशाने तिसरा करण्याचा प्रयत्न करणार
ए तीन घे. ए अमर धाव धाव
ए ए आई
आणि तिसरी
जाऊ दे अमर.
जा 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 जा. ए आई जाऊ
यशस्वी मला वाटतं होतोय तो सुमित आणि अमर
हा करतोय.
ए इंजर्ड इंजर्ड.
तीन धावांनी भर पडते.
थांब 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 थांब.
धावसंख्या झाली ती वीस.
बस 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 शांती बस.
तीन चेंडू आणि नऊ धावा, तीन चेंडू आणि नऊ धावा.
खालती बस. ए धावे बाहेर थांब, बाहेर.
मला वाटतं थोडस अमरला काहीतरी
ए पाणी पाणी.
नको थांब, पाणी बिणी नको थांब.
पाहायला लागलेलं आहे, जखमी झालेला आहे अमर. त्याला पाणी
वाटवला लावला ना जो
अरे त्याच्या पायाला
कमिटी नमाज पाणी द्यायचं आहे.
तेव्हा हात धरा तो कसा तो हात धरा.
अरे तिचा कबड्डीचा कधी झाला मला बोलवतो मगाशी.
अतिशय रोमांचक सामना पाहायला मिळतोय, अतितटीने सामना पाहायला मिळतोय.
वाटण पाचशे पाच.
अमर या बॉलला पावर पाहिजे.
एक्स वाय झेड उजव्या हाताने मारा करतो अमराला. अमरा हा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न करतोय, परंतु असं पडला जातोय, थोडा बीट होतोय. त्यांच्या पट्ट्यात काय चेंडू येत नाही आहे. अमरला फसवतोय तो
बघून मार, बघून मार, काय करू नका, अजून दोन बॉल
हा
एक्स वाय झेड हा
आहेत.
बॉलला पाहिजेच.
गोलंदाज अतिशय सुरेख अशी काम करतोय. दोन चेंडू आणि आठ धावा. रोमांचक सामना पाहायला मिळतोय. जय बजरंग हनुमंत निगडे आणि जनता राजा वेरळ या दोन्ही संघामध्ये.
सुमितचे दोन भेटले ना ते मला पाहिजे.
उजव्या हाताने मारा करतोय एक्स वाय झेड अमर याला. अमर मोठा फटका मारण्याचा प्रयत्न करणार.
दोन तरी आले पाहिजे.
निश्चित दोन चेंडू आठ धावा आणि अमर
गेला बाहेर, शाबास.
सिक्स सिक्स वर, तो सिक्स वर, तो सिक्स वर.
ए, सिक्स आहे. ए, अमर आहे.
चल तू चल.
ए अमर आहे, रनर आहे ना. ए अमर रनर आहे ना. अरे सिक्स आहे रे.
सिक्स आहे बाहेर बाबा.
सिक्स आहे.
तो सिक्स वर बाबा.
पंचायत निर्णय सांगत आहे.
सिक्स आहे तो पाठी टच झाला आणि फेल माझा पण दिले, माझे माझा पण दिलेला.
टच झाला पाठी सिक्स वर.
सिक्स आहे.
तर जा पाटी, जा, तू टेकला पाटी, तो टेकला पाटी.
टच झाला. काय रे?
सिक्स आहे.
सिक्स आहे. ए, बघ, इथला दिसतोय त्याला. कॅमेरा बंद कर, कॅमेरा बंद कर.
सिक्स आताचा.
कॅमेऱ्यात बघ.
क्षेत्ररक्षण लावतोय. पाहूया, स्वतः समोर उभा राहिलेला आहे तो भाई.
समोर जा तो.
अतिशय चांगल्या प्रकारे गोलंदाजी केली होती आणि फलंदाजी केली होती. असा अष्टपैलू खेळाडू दिसतोय हा जाणता राजा वेरळ या संघातील. चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण लावतोय. त्याला एक चेंडूमध्ये दोन धावा द्यायचे द्यायचे नाही आहेत जय बजरंग निगडे या संघाला.
सर्व आपला मारला.
अतिशय चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण सजवत होतो भाई.
पायात खेळवलं पायात.
उजव्या हाताने मारा करण्याचा जिया समाधान होतो. उजव्या हाताने मारा करणार आहे तो अमर. बघूया आपल्या संघासाठी एक चेंडू आणि दोन धावा, एक चेंडू आणि दोन धावा.
ए थांब, रिलॅक्स हो नीट.
सेमी फायनलचा हा सामना या सामन्याचा निकाल फायनल मध्ये इथे झालेला आहे. सहा धावा, सहा धावा आणि विजयी संघ होतो तो जय बजरंग निगडे संघ. फायनल मध्ये प्रवेश करतोय, अंतिम सामन्यात प्रवेश करतोय तो बजरंग जय बजरंग निगडे संघ आणि पराजय पराजय होतोय तो जाणता राजा वेरळ हा संघ. इथे उपस्थित असल्याबद्दल त्यांचं या निमित्ताने हार्दिक अभिनंदन आणि विजयी झालेला संघ आहे तो हार्दिक अभिनंदन. आपला जो सामना चालवणार आहे तो.
Very good, very good.
बोला, बोलतो.
हा,